जळगावमधील विवेकानंद प्रतिष्ठान संचलित काशिनाथ पलोड पब्लिक स्कूल या सी बी एस ई अंतर्गत चालणाऱ्या शाळेमध्ये क्लस्टर नाईन या विभागातील कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार आहे. या स्पर्धांमध्ये महाराष्ट्र, गोवा आणि दीव दमण या प्रांतांमधील विद्यार्थ्यांचे संघ सहभागी होणार आहेत. एकूण त्रेसष्ट संघांनी आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि साधारणतः साडेसातशे ते आठशे विद्यार्थी या खेळासाठी आपल्या सी बी एस ई शाळेमध्ये येणार आहेत. त्यांची सर्व निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था ही सगळी आपण काशिनाथ पलोड पब्लिक स्कूलच्या वतीने करत आहोत. हे सगळं आयोजन करताना एक आणखीन आनंदाची गोष्ट आमच्यासाठी अशी आहे की यावर्षी सी बी एस ई शाळेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यामुळे आम्ही शाश्वत पंचवीस या वर्षभराच्या कार्यक्रमांचंही आयोजन करत आहोत. त्यामुळे हा एक योग असा आहे ज्याला दुग्ध श-, शर्करा योग म्हणतात, त्या आनंदात आम्ही आहोत. या सर्व कार्यक्रमासाठी विवेकानंद प्रतिष्ठानची आणि Kashinath Palod public school C B S E शाळेची टीम उत्साहाने काम करत आहे. सर्व प्रकारच्या व्यवस्थांचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि जळगावकर क्रीडा रसिकांनी आणि सर्व मंडळींनी या कार्यक्रमामध्ये उपस्थिती द्यावी आणि या स्पर्धांचा आनंद घ्यावा, सहकार्यही करावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
एकूण कि एकूण किती संघांनी सहभाग घेतला?
एकूण त्रेसष्ट संघांनी आतापर्यंत सहभाग नोंदवलेला आहे आणि या त्रेसष्ट संघामध्ये विद-, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असे दोन्ही संघ आहेत आणि साधारणतः साडेसातशे विद्यार्थी विद्यार्थिनी या स्पर्धेसाठी जळगावमध्ये पंचवीस तारखेपासूनच दाखल होतील. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस जुलै या तीन दिवसामध्ये या स्पर्धांचं आयोजन केलं जात आहे.
स्पर्धा कुठे होणार आहे स्पर्धा?
स्पर्धा विवेकानंद प्रतिष्ठानची सी बी एस ई शाळा जी आहे काशिनाथ पलोड पब्लिक स्कूल, अ, कोल्हे हिल्सच्या पायथ्याशी तिथे होणार आहे आणि सर्व व्यवस्थाही तिथेच असणार आहे. मॅटवर ही स्पर्धा होणार आहे आणि त्याचं नियोजन करण्यासाठी सगळेजण सज्ज आहेत.
उद्घाटन सत्र कसं असणार आहे?
सी बी एस ई अंतर्गत क्लस्टर नाईनच्या या ज्या कबड्डी स्पर्धा आहेत या सव्वीस तारखेला सुरू होणार आहेत. सव्वीस तारखेला त्याची सुरुवात रॅलीने होणार आहे. रॅली आपली शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून तिथून सागर पार्कपर्यंत रॅली असणार आहे आणि त्याचा उद्घाटन समारंभ हा दहा वाजता स्पर्धेच्या ठिकाणी म्हणजे वि पलोड शाळेमध्ये, काशिनाथ पलोड शाळेमध्ये होणार आहे. या या उद्घाटन समारंभाला आपले पालकमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. आणि या स्पर्धेच्या दरम्यान आपल्याला संपूर्ण स्पर्धेचे संचलन करण्यासाठी क्रीडा रसिक संस्थेची आपल्याला पूर्ण सहकार्य मिळणार आहे. या स्पर्धेचे समारोप आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम हा अठ्ठावीस तारखेला दुपारी तीन वाजता असणार आहे.